काही दिवसांपूर्वी आपण पाहिला की ठाण्यातील रेल्वे स्थानकादरम्यान लोकल ट्रेन पकडताना चेंगराचेंगरीचा व्हिडिओ संपूर्ण व्हायरल झाला होता. त्याच अनुषंगानं आता नंदकुमार देशमुख, अध्यक्ष, उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघ अध्यक्ष यांनी रेल्वेला एक सुझाव सांगितला आहे की फलाट क्रमांक 5 आणि 6 या दरम्यान आपण एक एक्सप्रेस 24 डब्यांची गाडी चालू करावी, जेणेकरून ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान जी लोकांची प्रचंड गर्दी होती आहे त्यावर नियंत्रण आणता येईल आणि नियंत्रण आणलं की लोकांना देखील त्यामध्ये येण्याजाण्यासाठी तो सोपा मार्ग निघून येईल. नंदकुमार देशमुख यांनी सांगितलं आहे की ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान ज्या पद्धतीनं लोकांची संख्या वाढत चालली आहे त्याच अनुषंगानं आम्ही उपनगरीय रेल्वे संघटना म्हणून रेल्वे प्रशासनाला वारंवार निदर्शनास आणून दिलेलं आहे की आपण ठाण्यातील वाढलेली जनसंख्या आणि येणारे चाकरमान्यांकरता लोकलचे प्रवास वाढवण्यात यावेत.
नमस्कार, मी नंदकुमार दत्तात्रय देशमुख, उपनगरी रेल्वे प्रवासी महासंघाचा अध्यक्ष. गेले 35-40 वर्ष मी रेल्वेची सेवा करत आहे. तर सध्या जो चिंताजनक विषय आहे, रेल्वे ही आपली जीवनवाहिनी आहे, परंतु या रेल्वे प्रवाशांच्यामध्ये लाखोच्या संख्येने दिवसेंदिवस वाढ होत आहेत. आता आपण हे ठाणा स्टेशनला उभे आहोत. 6 लाख प्रवासी या ठाणा स्टेशनवरून प्रवास करत असतात. तर सर्व चेंगराचेंगरीला यांना सामोरं जावे लागते. सर्व लोकल गाड्या प्लॅटफॉर्म कमी पडत असताना जे तातडीने विषय व्हायला पाहिजे ते होत नाहीत. आम्ही रेल्वेला सारखे प्रशासनाला सुचवत असतो, सूचना करत असतो, परंतु वेळेत पूर्ण न केल्यामुळं आज फार मोठा प्रवाशांच्यावर प्रसंग आलेला आहे. 5वी 6वी लाईन थर्ड कॅरिडॉर यांनी फक्त कुर्ला ते कल्याण अशा मेल एक्सप्रेस चालवल्या जातात. तर आम्ही क्राऊड कंट्रोल करण्याकरता अनेक सजेशन देत आहोत. त्यापैकी एक नंबरचं सजेशन म्हणजे पूर्वी असे होते की 24 डब्याची जर एक्सप्रेस अशी थर्ड कॅरिडॉरवरून चालवली तर बरीच पब्लिक कंट्रोल होऊ शकते. त्याचप्रमाणे कुर्ल्याच्या पुढे कुर्ला CST 5वी 6वी लाईन व्हावी म्हणून लँडचा काही प्रॉब्लेम असेल तर आता टेक्नॉलॉजी बहुत अद्ययावत पुढे गेलेले आहे, तर एलिव्हेटेड रोड तुम्ही करू शकता. रेल्वेवाले पण सजेशन देतात, पण हे करायचं कोणी, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायचा. याच्यामुळे सोपं काम कठीण होत आहे, कारण वेळेत कार्यवाही न झाल्यामुळं हे सर्व घडत आहेत. आम्ही हे ज्या सुविधा आहेत, तिसरी लाईन, चौथी लाईन, पाचवी लाईन, इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला पाहिजे. त्याकरता आम्ही सबर्बन स्पेशल झोन व्हावं असं अनेक वर्षापासून रेल्वेकडे मागणी करत आहोत, परंतु रेल्वे दुर्लक्ष करत आहे. तरी गेले 10-15 दिवसामध्ये अतिशय ॲक्सिडेंटमध्ये माणसं चेंगरून मरत आहेत आणि हा विषय चिंतेचा झालेला आहे. कालची परिस्थिती बघाल तुम्ही, ओव्हरहेड वायर आणि सिग्नल फेल झाल्यामुळं अक्षरशः वाईट वाटतं का काय होणार आमच्या पब्लिकचं, परंतु डोळे झाक करून या विषयांच्याकडे दुर्लक्ष केले जाते, हे चिंताजनक बाब आहे. तरी मी या आमच्या प्रवासी माध्यमांच्या वाटून रेल्वे प्रशासनाला विनंती करीत आहेत का जे तातडीची सेवा मिळायला पाहिजे, जे आम्ही सूचना करतो त्याकडे तातडीने लक्ष द्यावं, हीच विनंती. धन्यवाद.